टाकळी शी गावामध्ये आलोय आणि ही गावकरी मंडळी आहे आणि सर्वजणी वयोवृद्ध आहेत आणि ही कौरव पांडवांनी खेळलेला खेळ आहे पहिल्याचा जुना आणि आताच्या मुलाला हा खेळ माहित नाही आणि हा का जुगार नाही, काही नाही आणि पैशाने नाही, एक टाइमपास म्हणून हे वयोवृद्ध लोक खेळत आहेत. आणि ही खेळ कशा पद्धतीचा आहे मला तर काय समजेना. आताच्या तरुण पिढीला ही खेळ जमत नाही.
जमत नाही.
हा.
आताच्या पिढीलाही जमत नाही खेळ. तो ते 10 झाले.
हा.
कौरव पांडवांनी खेळायला डाव आहे, महादेवानं पार्वतीनं अंबाबाईनं खेळायला डाव आहे.
हा हा. मग आता ही तुमच्या गावातच खेळतात, मी कुठं बघाय नाही, मला तर पहिल्यांदाच नजरेसमोर आला ही खेळ.
जागजी, आर्मी, जायपळा.
हा. हा हा. जायपळा का?
हा.
हा.
हे चार पाच गावातच आहे पण टाइमपास कर म्हणून असा दिवस जात नाही, ते असा घालवायचा.
हा.
ह्याच्यामध्ये दिवस गेलेला कळत नाही.
तुमची बारी आली का? हा, बरं बरं. हा.
हो का?
म्हणजे बारी महत्वाची आहे का?
त्याला 25 म्हणायचं.
हा.
शाला 25 म्हणायचं.
हा. आणि 10?
ही 25.
हा, 10 कशाला म्हणायचं?
ही 10.
आणि हे 10, एक कवडी उलटी आणि बाकीच्या 5 पालत्या.
याला 10 म्हणायचं.
10 म्हणायचं. हे तुम्हाला गणित सगळं जमलेलं आहे.
असल्या ही 5 उताण्या झाल्या आणि एक पालती झाली, त्याला 25 म्हणायचं.
हा.
मी ह्याला दाखविलंय, मी हा टाकाय नाही, हा टाकाय नाही, दावले फक्त ह्यांना. आता आता 25 आले. नाही नाही, मी तेवढ्या हाताने उलटून ठेवून धावलेले आहेत. तसं कसं लबाड बोंबला हात टाकाय नाही म्हणत आहे. ए, काय बोलताय तुम्ही? ए, हो का? नको, मी असे ह्यांना असं तेवढं ठेवून धावले.
25 चालतात का?
ए, अण्णा.
आम्हाला काय माहित नाही, आम्हाला दिसल्या कवड्या एवढ्या पडलेल्या ते बरोबर आहे. हा.
त्यांना डावून 25 आले, त्यांना डावले मी आधी कवड्या सगळ्या. हे ए, गप्प आहे.
हा,
तिथं आले, हे 25 त्यांना दाखवून दिले.
हा.
चला 2 25 घ्या तुमचं तुम्ही 2 3
बुडवा. बुडवा, बुडवा, बुडवा. हा, बुडवायला बघा.
जा इकडे.
हा, बुडवायला बघा. हा.
जा.
हा, तीन तीन आले पावती बुडालं.
तुम्हाला 3 कसे बोकांनी घेऊन बसायचे.
बसू दे, बसू दे, काय व्हायचं?
तुम्ही लबाडी केली हा भरला.
उद्या, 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 उद्या.
सगळ्यांना लबाडी केली. 3 कसे नाही तुम्हाला ठेवले.
हो, हो, हो.
काय तुम्हाला 3 कसे बोकांडी येतात. तुम्ही बघतच राहा, मी बोललेले लबाडी केली मला.
हो, हो. हम्म.
3 हिला घाला नेऊन.
1 2 3 5.
ती मोहरी काढायची नाही का?
कुठं काढायचे?
काय तिच्या माग
इथं
आंधळे झाला का?
तिला काढवतोय.
तिला मोहरी जाते.
हा, तिला काढवतोय. अरे ए, हिला द्या की.
रोज खेळताहून तिथं मोहरी काढायची इथं.
हे
हिला द्या होतं की मग मी.
द्या की मग.
तिला नाही.
हिला हिला हिला
या पुढे जा.
बघून खेळा की नाही.
कोणत्याही खेळाचा एक बार नाद लागला की सर्वजण मग्न आहेत या खेळामध्ये. मला बोलायला सुद्धा वेळ नाही यांना, तुम्ही बघू शकता. कारण हे बी एक व्यसन आहे एक. कारण काही मुलाला लुडोचा नाद लागला की जेवायची भूक सुद्धा लागत नाही, काही जणांना पत्त्याचा नाद लागला की तसं ही वयोवृद्ध मंडळी आहे. पण ह्यांनी पहिल्याच्या काळातील कौरव पांडवांनी, महादेव पार्वतींनी, देवदेवतांनी खेळलेला खेळ आहे आणि आजूपर्यंत त्या खेळाचे हे गावकरी मंडळी जतन करतायत. मग ह्या खेळामध्ये किती जण असतात?
6, 12, 4, 4 पासून पुढे खेळता येते. सुकटी म्हणतात सुकटी, सुकटी.
त्याला. सुकटी म्हणतात का? हा.
ही पट.
ती पटका मधला.
हा, मधला पट असते.
हा हा
त्याला ही 96 वगैरे असते.
96 वगैरे का?
ही सगळ्या आता ती झोपलेत का, तशा सगळ्या जर येऊन, सगळ्या येऊन फिरून झोपल्या का, मग ती बाजू लागली इकडच्या पार्टी.
हा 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 हा.
इकडल्या इकडे झोपल्या त्यांना लागली, त्यांनी झोपले की ते आपल्याला लागले आमच्या.
मला बी वाटलं नव्हतं एवढं मग्न होता या खेळामध्ये. एवढं मग्न माणूस होता या खेळामध्ये.
चांगली करमणूक आहे.
चांगली करमणूक आहे का?
चहा पाण्यावर बी खेळते.
हा, आता ते लागले असं झोपल्या समजा की आम्ही मग चहा परा बरा लागतो.
हा.
कुठे आहेत कच्चे? कच्चे कुठे आहेत?
जातो बाबा, उग तसलं काय कोणाचं बांधणं पहिले डाव घालवली, त्याला काय केलं
हं? कुठे आहेत कच्चे? कच्चे?
बस, तुझा तर हात बी लागला ना अजून.
अण्णा लागला.
दुसऱ्या जवळ नव्हतं बस तू. हा? तुझा हात बी लागला ना अजून.
थोडी की झाली का नाही?
का का तोडी ना दुसऱ्यानं?
आज ते आमचे माणसं आहेत.
ए, दुसऱ्यानं बंदूक उडवायची नाही आपल्या आपण दुसऱ्याच्या खांद्यावर उडीत
ही तुझे माणसं, हे आमचे माणसं.
का करते आपलं आपण कमवून द्यावं लागते.
तसं नसतं.
दुसऱ्या जीवावर नसते.
एवढे कशाला खेळायला?
ही काय लबाडी असली करायची?
काय लबाडी?
आमच्या एक माणसानं घालविलं हो.
हा.